आता तुम्हाला काय काय त्रास होता ते सांगा मला. इकडे यायच्या आधी काय काय त्रास व्हायचा?
माझा हा हात आ- म्हणजे अगदी काहीच जीव नव्हता याला.
हं, हं.
म्हणजे मी एक लि एक दीड लिटरची पिशवी पण घेऊ शकत नव्हते या हातामध्ये.
ओके. हे किती दिवसापासून होता असं?
मी डायरेक्ट मला तरी अं, खांदे माझे आहे ना जवळजवळ नऊ दहा महिने झाले तेव्हापासून दुखत होते. मला भाकर थापता येत नव्हती, पीठ मळता येत नव्हतं, कपडे धुता येत नव्हते, खूप रग लागायची इथे.
हां, हां.
तर मी हा खांदा सतत अशी व्यायाम घरगुती चालूच होता, पण काही रिझल्टच नव्हता मला त्याचा.
हां. हां. आधी किती डॉक्टरकडे काय काय काय?
आधी मी अ, घरगुतीच उपचार मी डॉक्टरकडे, कारण सर परिस्थिती नाही त्याच्यामुळे मी काय डॉक्टरकडे गेलीच नाही.
बरोबर. हां.
घरगुती जे वाटेल ते करतच राहिले आणि मलम वगैरे लावणं, बजरंग लेप, अगदी म्हणजे इथं सुद्धा मी बजरंग लेप लावत होते पूर्ण.
हां, हां. हां.
लोक पायाला लावता, मी इकडे लावत होते रागाच्या याच्यात, पण मग काही रिझल्ट नाही लागला मला.
हां, हां. ओके. आणि त्याच्यात इथं एवढ्या दिवसात आल्यानंतर किती फरक जाणवला?
मग भरपूर तरी मला बऱ्यापैकी खरंच फरक जाणवतो आता.
बऱ्यापैकी कमी झाला. आणि का तुमचा कंबर पाय पण दुखायचा ना पहिले?
म्हणजे हो, कंबर आणि पाय म्हणजे एक साईड मला जीवच नव्हता असं म्हटलं तरी चालेल.
ओके.
एकदम ते पॅरालिसिसच्या माणसाला होतं अशी गंमत झाली होती.
बरं.
पण मग आता भरपूर पायाला पण काही असं हे नाही आणि याला पण नाही. आता हात माझा उचलतो आणि मी बॅग पण धरू शकते.
हां ना.
म्हणजे मी बॅग पण अशी पर्स पण धरू शकत नव्हते, एवढं भयंकर वेदना होत्या.
बरं.
मुंग्या तर एवढ्या यायच्या ना का मी एकटी एकटी रडत होते घरामध्ये बसून.
हं. बाप!
मग आता भरपूर बऱ्यापैकी मला खरंच रिझल्ट आहे.
आता ते पुढचं सांगतो की झालं का आणि कसं बरं होतं किंवा हे परत कसं होणार आहे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार.
हां.
तर तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम होता, सी फोर फाय सिक्समध्ये. त्या ठिकाणी काय झालं, वरची जी डिस्क असते वरून खाली सरकली, पण त्याच्यातली जी गादी असते ती बरीच बाहेर आली ती, तिथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या खांद्याला, मानेला, शोल्डरला, हाताला होत नव्हतं.
हां.
म्हणून तुमचा ज्या ज्या ऑर्गन्सला ब्लड सर्क्युलेशन नव्हतं होत तो तो ऑर्गन डॅमेज होत चालला. म्हणजे तुमचा शोल्डर डॅमेज झाला, एल्बो डॅमेज झाला, खाली त्याला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे हात सुकत चालला होता. आणि तुम्ही त्याचा जर प्रत्येक पार्टचा एम आर आय केला असता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला टिश्यू डॅमेज दाखवले असते.
सगळं
म्हणजे बऱ्याच कोशिका सांगितलं असतं. त्याला छोटे छोटे प्रॉब्लेम बरेच डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा असं पण होतं. पण त्या प्रॉब्लेम त्याचा झालं त्याच्यावर तुम्ही बऱ्याच चुका करत होता, त्याच्याने ते अजून स्प्लिट म्हणजे वाढत होतं.
वाढत होत.
म्हणजे काय, त्याच्यावर झोपणं, उठताना बसताना तोच हात खाली टेकवणं, त्याच हाताने वजन जास्त वजन उचलणं.
मी म्हणजे अक्षरशः हात कधी कधी बांधून ठेवत होते संतापामध्ये.
हां, बरोबर. मग तेवढा त्रास होतच असेल ना तुम्हाला?
हात हात आणि पाय मी डायरेक्ट बांधून घ्यायचे तेव्हा झोपायचे.
बरोबर.
अं, झेंडूबाम वगैरे लावणं त्यांनी मी खूप असं रात्र कशी तरी काढायची असं त्याच्यामुळे.
ओके. हां, हां.
पण भरपूर मी सहन केल्या वेदना.
पण ह्या ज्या चुका करायची त्याच्याने ते वाढायचं.
हां, वाढत गेलं.
या ठिकाणी इंजुरी असते तर आपण आंबट पदार्थ वातड वगैरे खाल्लं तर दुखणं अजून डबल स्पीड होतं.
होतं.
ज्या ठिकाणी इंजुरी असते, जखम असते ना, तेव्हा आंबट खाल्लं तर सायट्रिक ॲसिड, युरिक ॲसिडचा पदार्थ आहे, असे घटक वाढले तर त्याच्याने ज्या ठिकाणी इंटरनल इंजुरी असते त्या ठिकाणी ठणक अजून वाढतो. तसंच तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप होता, तिथली पण गादी सरकली, तिथून ब्लड सर्क्युलेशन कमराला फुगायला पाठीला पायाला होत नव्हता, म्हणून कमरापासून पाय दुखणं, मुंगी येणं, जड पडणं असा प्रकार व्हायचा.
म्हणजे चावायचे, खूप पाय चावायचे माझे.
तर ते सायटिका गोळ्या आणि वरचं सर्वायकल स्पॉन्डिलायटिस तो आजार होता. आता कमरासाठी नियम वेगळे, मानेसाठी नियम वेगळे. कमरासाठी काय की पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही. जर उचलायचं कमराचं बेल्ट लावायचं, मगच ते काम करायचं. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. थोडे दिवस आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका. दुसरं, टाका घेऊन झोपायचं नाही, टी व्ही बघायची नाही, त्या खुर्चीवर झोपायचं नाही, खांद्यावरती वजन घ्यायचं नाही
हो, मला म्हणजे मी अक्षरशः उठताना ना हात असा मानेखाली घालायची आणि मग उठायचे.
पहिले. पण आताच बरंच कवर आहे ना.
एवढा. हो, आता मी सरळ अशी उठू शकते.
बरं,
म्हणजे डायरेक्ट हात असा घालायचा तेव्हा उठायचं सरळ, मला उठताच येत नव्हतं.
बरोबर. बाकी ह्या गोष्टी लक्षात राहू द्या. आमच्या चॅनलला हा व्हिडिओ टाकून थोडं नंतर बघून घ्या तुम्ही.
बरं, चालेल. या खांद्याच्या वेदना माझ्या कमी झाल्या पाहिजे.
थोडं रिलॅक्स. बस.
ते सोनांब्या कोणांब्या नाही का डॉक्टर म्हणतात.
हम्म.
एक एक जणाने माझ्या मिस्टरांना तो पत्ता दिला होता, जाऊन बघा म्हणे.
हम्म. हम्म.
पण मग मी डेअरिंगच केली नाही जायची.
हम्म.
मी ऑलरेडी लय घाबरते त्या गोष्टींना.
इकडे बरं डेअरिंग वाढली.
इथे मग अनुभव आहे का आता सगळे आलेले ना घरातले, जावा आलेले आहे, वेनबाई पण आलेलं आहे, आता या पण आलेलं आहे, या पण मोठे जाऊ बाई.
असं आहे. माझ्याकडे पण हम्म. खांदा थोडा बस. हम्म. पाय इकडे टोकून इकडे माझ्याकडे पण.
मी आयुर्वेदाकडे जास्त हे करते, मी सहसा जात नाही डॉक्टर, काही हो सर्दी खोकला.
हां, बस. रिलॅक्स. पाय इकडे टोकून इकडे. पुन्हा खांदा. दोन निडल दे मॅडम. हात पुढे ठेवा. असं.